जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication. Polytechnic courses: civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
गगनबावडा येथे सांबराची शिकार करणाऱ्या 5 जणांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई वनविभागाने केली असून शिकार केलेले मृत सांबर या आरोपींकडे आढळून आले असून मृत सांबर मादी जातीचं गर्भवती असल्याचं शवविच्छेदनात स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी विठ्ठल कोंडिबा पाटील, जालंधर कृष्णात पाटील, संजय पाटील, पांडुरंग पाटील आणि सुभाष पाटील सर्व राहणार निवडे, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर या 5 जणांना अटक केली आहे. कारवाई दरम्यान दोघे बंदूक व शस्त्रासह पसार झाले होते. मात्र पांडुरंग बापू पाटील वयवर्ष 42 हा वनविभाग साळवण दूरक्षेत्र येथे स्वतः हजर झाला असून संशयित संजय लहू पाटील याला शिताफीने ताब्यात घेण्यात आलं आहे. या घटनेमुळे गगनबावडा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल प्रियांका भवार, वनपाल संभाजी चरापले, वनरक्षक नितीन शिंदे, ओमकार भोसले, प्रकाश खाडे, वनसेवक धोंडीराम नाकाडे, मुबारक नाकाडे, दादू पाटील, नाथा कांबळे यांनी केली आहे. पुढील तपास वनक्षेत्रपाल प्रियांका भवार करत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.